मोठ्या आनंदाने आणि उल्हासात साजरी करण्यात आली लग्नाची गोल्डन जुबली. श्री विलास जाधव आणि सौ रुपाली जाधव यांच्या वैवाहिक जीवनाच्या पन्नासाव्या वर्षानिमित्त त्यांच्या दोन्ही मुली आणि जावयांनी दीपाली व पंकज तसेच सोनाली व परेश ह्यांनी आई वडिलांच्या लग्नाच्या पन्नास वर्ष पूर्ततेसाठी कार्यक्रमाची रूपरेखा आखत आपल्या नातेवाईकांना आनंदी वातावरणात सुखद असा धक्का दिला. आई वडिलांनी प्रतिकूल परिस्थितीतून मार्गक्रमण करत आपल्या संसाराचा गाडा हाकत असताना केलेले अथक परिश्रम, लहानपणी प्राथमिक शाळा जिल्हा परिषद माणिकपूर या ठिकाणी व नंतर न्यू इंग्लिश स्कूल वसई या शाळेत एस एस सी पर्यंत शिक्षण, त्यानंतर लवकर जॉब मिळवण्यासाठी I T I हा टेक्निकल विषयात प्रावीण्य मिळवून संसाराची जबाबदारी खांद्यावर घेऊन ती जबाबदारी पूर्ण करण्यासाठी इच्छा होती आणि म्हणूनच उच्च शिक्षण न घेता कुटुंबाची जबाबदारी आणि आपल्या कर्तव्याची जाण ठेवून लार्सन अँड टुब्रो पवई ह्या नामांकित कंपनीमध्ये दिनांक वीस आठ एकोणीसशे अडुसष्ट रोजी नोकरी करण्यास सुरुवात केली. नोकरी करत असताना फावल्या वेळेत सामाजिक कामामध्ये रुची वाढू लागली आणि सामाजिक कामासोबत गावातील आणि परिसरातील काही ज्वलंत विषयांवर लिखाण करणे हे देखील सुरू असताना एकोणीसशे बहात्तरमध्ये संपूर्ण कुटुंबावर जणू दुःखाचा डोंगर कोसळावा त्याप्रमाणे वडिलांचे अचानक जाणे व त्या दुःखातून संपूर्ण परिवाराला सावरत असताना दोन वर्षांनी आईच्या आग्रहाने घरच्या मंडळीने नोकरीनंतर लग्नाची गळ घालण्यास सुरुवात केली. घरच्या मोठ्या मंडळींसमोर कोणत्याही प्रकारचे आढेवेढे न घेता एक मे एकोणीसशे चौऱ्याहत्तर या दिवशी शकुंतला वनमाळी हिच्याबरोबर रेशीम गाठीच्या बंधनात एकमेकांना अग्नीच्या साक्षीने प्रेमाची कबुली देत लग्नाचे पवित्र कार्य पूर्णत्वास नेले आणि शकुंतला वनमाळी ही सौ रुपाली जाधव म्हणून वावरू लागली. आयुष्याची एक बहारदार नवी इनिंगची सुरुवात झाली. कितीही ऊन, पाऊस किंवा थंडी असू दे, कामाच्या बाबतीत कधीच हयगत न करता हाती घेतलेले काम आणि त्यामध्ये सातत्य यामुळे नोकरीमध्ये उच्च पदे मिळत गेली. संसाराच्या वेलीवर दीपाली आणि सोनाली अशी दोन गोंडस फुलं फुलली.
सामाजिक काम करता करता एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये शिवसेना शाखेची स्थापना झाली आणि शिवसेनेच्या शाखा प्रमुख ह्या पदावर काम करण्याची संधी मिळाली. त्यावेळेला गावातील धार्मिक कार्यक्रमात सतत गोंधळ घालणाऱ्या गुंड प्रवृत्तीची माणसे यांचा पोलिसांमार्फत आणि गाव कमिटीमार्फत कायमचा बंदोबस्त केला. तसेच गावातील सुशिक्षित बेरोजगार तसेच बेकार मुलांना स्मॉल इंडस्ट्रीजमध्ये नोकऱ्या मिळवून देणे, गावातील स्वच्छतेसाठी जनजागृती करणे अशी अनेक समाजोपयोगी कामे केली. अशी अनेक समाज उपयोगी कामे केली. अशा प्रकारे लोकांच्या अडीअडचणी दूर करण्याची कामे चालूच राहिली. सामाजिक व गावातील लोकांच्या गरजा ओळखून त्यांना मदत करत आपली नोकरी करणे असा प्रवास चालू असताना दोन्ही मुलींना उच्च शिक्षण दिले, त्यांच्या आवडीनिवडी जोपासल्या. अगदी आनंदात व खुशीत जीवन जगत असताना लार्सन अँड टुब्रो ह्या कंपनीत चेकर ह्या पदापासून सिनियर एक्झिक्युटिव्ह या पदावर काम करत असताना कधी सेवानिवृत्तीची वेळ आली हे कळले देखील नाही. परंतु वय वर्ष अठ्ठावन्न ह्या निवृत्ती नियमाप्रमाणे तीस ऑक्टोबर दोन हजार सहा रोजी जड अंतःकरणाने सेवानिवृत्ती झाल्यानंतर पत्नीला सांगितल्याप्रमाणे पुढचा वेळ हा फक्त तुझ्याच बरोबर असे असताना देखील कामकाजामुळे राहून गेलेली लिखाणाची आवड पुन्हा जोपासण्यास सुरुवात केली. आठवणींच्या हिंदोळ्यावर दोन हजार बारा, अंधश्रद्धा एक जोखड दोन हजार चौदा अशा पुस्तकांचे लिखाण देखील केले. रिटायरमेंट नंतर सर्व काही अगदी अलबेल आनंदी आनंदी चालले असताना एक जुलै दोन हजार पंधरा रोजी संपूर्ण कुटुंबाला एका छताखाली सांभाळणारी आई देवाघरी गेली आणि संपूर्ण परिवार आई विना पोरका झाला. असे असताना देखील संपूर्ण कुटुंब दुःखाच्या बोजाखाली अडकल्यागत जाणवत होते. अशा परिस्थितीत कुटुंब प्रमुखाची जबाबदारी खांद्यावर घेत पुन्हा एका पुस्तकाचे लिखाण पूर्ण करत हिंदू धर्म म्हणजे काय रे भाऊ दोन हजार सोळा या पुस्तकाचे लिखाण पूर्ण करत वात्सल्य सिंधू करुणेचे आगार माय माऊली आईला हे पुस्तक समर्पित केले. अशा तीन पुस्तकांचे लिखाण पूर्ण करत पत्नी, मुली, जावई व नातवंडांसोबत मनसोक्त जीवन जगत असताना मुलींनी पुन्हा आठवण करून दिली, पप्पा मम्मी आता तुमच्या वैवाहिक जीवनाला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत, त्याबद्दल देवाला धन्यवाद आणि नातेवाईकांसोबत सहभोजन करून आनंद द्विगुणित करण्याचे आम्ही ठरविले आहे. मुलांसमोर काही चालू शकत नाही, कारण त्यांचे आई वडिलांवर असलेले प्रेम आणि त्यांचा अधिकार हा वेगळाच असतो.
त्यामुळे त्यांच्या योजनेप्रमाणे दत्तानी मॉल बँक्वेट हॉलमध्ये सर्व नातेवाईक, मित्रमंडळी आणि गाव परिवारांच्या उपस्थितीमध्ये लग्नाला पन्नास वर्ष पूर्ण झाल्याबद्दल गोल्डन जुबली हा कार्यक्रम संपन्न झाला. सदर कार्यक्रमासाठी श्री नारायण मानकर माजी महापौर, श्री संदेश जाधव माजी सभापती, श्री प्रशांत जाधव मुंबई क्राईम रिपोर्ट तसेच इतर मान्यवर गावकरी, मित्रमंडळी आणि नातेवाईक मोठ्या प्रमाणात आवर्जून उपस्थित होते. सदर कार्यक्रमस्थळी श्री विलास जाधव यांनी दिलेली भावपूर्ण प्रतिक्रिया आता आपण ऐकूया.
आमचा प्रेमविवाह अधिक विवाह अरेंज विवाह अशा पद्धतीचा आमचं लग्न झालं. आणि त्या दिवसापासून दीपाली मिसेस आमच्या घरामध्ये आली, लक्ष्मीच्या पावलाने आली आणि ती आमच्या संसारात एकरूप होऊन गेली. त्यानंतर शिक्षणाच्या बाबतीत मिसेसनी शिक्षण पूर्ण केलं, बी एड केलं, बी एड नंतर बी ए केलं, बी ए नंतर बी एड केलं. लग्नाच्या काळामध्ये आम्हाला दोन मुली झाल्या. मुली खूप सुकोल आणि छान होत्या, अभ्यासातही चांगल्या होत्या. मोठी मुलगी दीपाली आता सध्या याच्यामध्ये तिने डिप्लोमा केला कॉम्प्युटरमध्ये आणि बी एस सी डिप्लोमा करून ती आता अमेरिकन कंपनीत कामाला आहे. छोटी मुलगी माझी डॉक्टर झाली आणि डॉक्टर होऊन तिने स्वतःची डिस्पेन्सरी चालवलेली आहे. त्यांना दोन मुलं आहेत. एक तन्वी, तिने सायकॉलॉजीमध्ये मास्टर्स केलेलं आहे आणि दुसरा सोनीचा मुलगा आहे, तो सध्या नववीला आहे आणि त्यांनी नॅशनल लेवलवरती बॉक्सिंगचं सुवर्णपदक पटकावलेलं आहे. आमच्या घरात आल्यानंतर रुपाली हळूहळू तिच्या आईकडून कामाच्या बाबतीत शिकून घेतलं, रीतीभाती शिकून घेतल्या आणि मग ती यशस्वीरित्या तिने माझा संसार चालवला. अतिशय प्रेमळ स्वभाव तिचा आणि सहनशील आणि सगळ्यांना प्रेम करणारी. आमचं कुटुंब आणि आमची मित्रमंडळी जोडून ठेवण्यामध्ये माझ्या मिसेसचा सर्वात मोठा वाटा आहे. त्यानंतर मी तीन पुस्तकं लिहिली. पहिलं पुस्तक आठवणीच्या हिंदोळ्यावर, दुसरं पुस्तक अंधश्रद्धा एक जोकर आणि तिसरं पुस्तक हिंदू धर्म म्हणजे काय रे भाऊ. अशा प्रकारे मुलींचे शिक्षण आणि नातेवाईकांचं येणं जाणं सगळं करीत असताना ही पन्नास वर्ष कशी भरली ती मला कळलंच नाही. आणि आमचा संसार अतिशय सुखाचा आणि प्रेमाचा झालेला आहे.